नमस्कार मंडळी, अक्षर मानवच्या फिरस्ती ग्रुपमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत पुरंदर तालुक्यातील सिंगापूर नावाच्या गावामध्ये, जिल्हा पुणे. या ठिकाणी काही जुन्या इमारती किंवा जुन्या खोल्या आपल्याला दिसत आहेत. हा खरं तर पूर्वीचा सरकारी दवाखाना असावा, कारण या इमारतीच्या शेजारीच दुसरी एक इमारत तयार झालेली दिसते, किंवा या दरवाजावर ज्या अर्थी इयत्ता दुसरी लिहिलंय त्या अर्थी हे ही शाळा असू शकते. या शाळेला चिटकूनच उजव्या बाजूला आत्ता सरकारी दवाखाना आहे, तो या ठिकाणी. आपण या जुन्या शाळेमध्ये आलेलो आहोत. इथं लोकमान्य टिळक आणि डॉक्टर आंबेडकर यांचे एकाच भिंतीवर असणारी ही दोन चित्र. आतमध्ये हे सगळं पडकं आणि बंदिस्त असं वातावरण दिसतंय आपल्याला. सिंगापूर हे गाव ऐकायला जरी वेगळं नाव वाटत असेल तरी पुरंदर तालुक्यातील एक प्रसिद्ध गाव आहे. याच्या या गावामध्ये विविध देवळं किंवा मंदिरं पाहायला मिळतील. एकाच परिसरात जवळपास तीन ते चार प्रकारची मंदिरं या ठिकाणी दिसत आहेत आपल्याला. इथं भैरवनाथाच्या नावानंच दोन तीन वेगवेगळी मंदिरं आहेत. त्याचप्रमाणे या बाजूला हा प्राथमिक शाळेचा परिसर आहे. इथं जवळजवळच बरेच तीन ते चार मंदिरं या ठिकाणी दिसत आहेत. या बाजूला एक सभागृह दिसतंय, जे कदाचित बंदिस्त अवस्थेमध्ये आहे. खरं तर गावानं या सभागृहाचा उपयोग चांगल्या कामासाठी करायला काही हरकत नाही. या ठिकाणी भैरवनाथ मंदिर पुन्हा दिसत आहे. हेच ते सभागृह जे बंदिस्त स्वरूपामध्ये दिसतंय, लोकनेते शंकरराव उरसळ सभागृह सिंगापूर. याच ठिकाणी जिल्हा परिषदेचे पहिले अध्यक्ष माननीय अण्णासाहेब उरसळ यांच्यासुद्धा अर्धकृती पुतळा या ठिकाणी आहे. या गावामध्ये हे एक नवीन मंदिर या ठिकाणी तयार होते.
मंडळी, भारतातलं सिंगापूर म्हणून याची ओळख आहे. खरं तर आपल्याला परदेशातील सिंगापूर हे जास्त करून ऐकिवात असावं. या ठिकाणी अशी काही मस्त जुनी पडकी घरं दिसत आहेत. हा खरं तर या गावाचा जुना सांस्कृतिक, सामाजिक, कौटुंबिक असा वारसा आहे. हा वारसा जपणं खरं गरजेचं आहे. या बाजूला आणखी काही अंतरावर गाव दिसत आहे. सकाळचे अकरा वाजलेले आहेत. गावात तरीसुद्धा बऱ्यापैकी शांतता दिसते आपल्याला. कदाचित मंडळी कामावरती गेलेली दिसत आहेत. ही अशी जुनी घरं या गावामध्ये खूप सारी पाहायला मिळतील. तर आपण ज्या जिल्हा परिषदेच्या पहिल्या अध्यक्ष अण्णासाहेब उरसळ यांच्या अर्धकृती पुतळ्याबद्दल बोलत होतो, हेच ते ठिकाण. जिल्हा परिषद शाळेच्या आवारामध्ये हा अर्धपूर्णाकृती पुतळा या ठिकाणी आपल्याला दिसतो. अशा पद्धतीचं निसर्गाच्या सानिध्यात शांत टुमदार असं गाव या ठिकाणी दिसतंय. आपण जर सासवड ते भुलेश्वर पुढे पुणे सोलापूर महामार्ग यवत या दिशेनं प्रवास करत असाल तर आपल्या या रस्त्यावर हे सिंगापूर नावाचं गाव आहे. याच ठिकाणी हे अगदी खूपच जुनं झाड होतं असं दिसतंय. आता तो खरं तर अवशेष म्हणून उभा आहे, परंतु कधी या मार्गावरून प्रवास करत असाल तर अवश्य या गावाला भेट द्या. या रस्त्याच्या पलीकडे सुद्धा काही छोटी मोठी मंदिरं, देवळं दिसतात. तर अक्षर मानवमध्ये आपण अशा विविध गावांच्या माहित्या गोळा करत असतो. धन्यवाद.